मैत्रिणींनो, तुम्हाला पिरियड्स आले तर फार थकवा येतो का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. असं नेमकं का होतं तर यामागे अनेक कारणं असू शकतात. मासिक पाळीत रक्तस्राव झाल्यास शरीरातील लोहाची पातळी कमी होते, अशक्तपणा आपल्याला येऊ शकतो, ज्यामुळे हिमोग्लोबिनची पातळीही कमी होते आणि हिमोग्लोबिन कमी झालं तर ऑक्सिजन योग्यरित्या प्रसारित होत नाही, त्यामुळे थकवा जाणवतो. त्यामुळे पुरेशी विश्रांती आणि योग्य आहार घेणं आणि मासिक पाळीच्या काळामध्ये स्ट्रेस कमी करणं खूप महत्त्वाचं आहे. मासिक पाळीचे ते चार दिवस महिलांसाठी खूप कठीण असतात. मासिक पाळीच्या दरम्यान ओटीपोटात दुखणं, हेवी फ्लो, अशक्तपणा हे सगळं तर आपल्याला जाणवतं. काही महिलांना तर खूप अशक्तपणा येतो, कधी कधी अंथरुणावरून उठणं देखील कठीण होतं. पण हे सगळं का होतं सांगते. या दिवसातील थकवा दूर करण्यासाठी तुम्ही तुमच्या जीवनशैलीत थोडासा बदल करू शकता, जेणेकरून तुम्हाला फ्रेश वाटेल. सगळ्यात आधी जे मी पहिलं सांगितलं ते म्हणजे हिमोग्लोबिन कमी होणं. तर असं नेमकं आपल्याला का होतं आणि यावरती उपाय काय आहे, तर याच काही कारणांमुळे आपल्याला थकवा देखील येतो. मासिक पाळीच्या दरम्यान रक्तस्राव होतो, ज्यामुळे शरीरामध्ये लोहाची कमतरता निर्माण होऊ शकते आणि जास्त थकवा यामुळे आपल्याला जाणवतो. सतत आपल्याला झोप घ्यावीशी वाटते. हार्मोनल असंतुलनही होतं, म्हणजे मासिक पाळी दरम्यान इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन यासारख्या हार्मोन्सच्या पातळीमध्ये बदल होतात. यामुळे झोपेच्या पद्धतीमध्येही बदल होतात. मूड बदलणं किंवा थकवा यामुळे आपल्याला येऊ शकतो. खूप वेदना आणि सूज देखील जाणवते. दरम्यान पोटदुखी, पोट फुगणं आणि पाठदुखीचाही त्रास अनेक महिलांना होतो. त्यामुळे या काळात जास्त विश्रांतीची गरज असते. आता आध्यात्मिक आणि मानसिक ताण म्हणजे मासिक पाळीच्या वेळी अनेक महिलांना चिंता आणि तणाव जाणवतो, मानसिक थकवा देखील आपल्याला जाणवतो. तर या सगळ्याकडे दुर्लक्ष करून त्यावर उपाय काय हे शोधणं गरजेचं आहे. तर मासिक पाळीच्या वेळी जास्त टेन्शन तुम्ही घेऊ नका किंवा जास्त कोणत्याही गोष्टीचा तुम्ही विचार करू नका, यामुळेही तुम्हाला थकवा येऊ शकतो. आता याचे उपाय काय आहेत तर संतुलित आहार म्हणजे लोह आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व समृद्ध आहार घ्या, म्हणजे पालक, बीटरूट, चवळी, अक्रोड आणि हिरव्या पालेभाज्या भरपूर खा, त्यात भरपूर लोह असतं. या भाज्यांचं सेवन केल्याने शरीरात लोहाची कमतरता येत नाही. सेकंड म्हणजे पाणी भरपूर प्या, शरीराचा थकवा यामुळे कमी होतो. शरीरात द्रव पदार्थांची कमतरता असू शकते आणि त्यामुळेही थकवा जाणवू शकतो. शारीरिक आणि मानसिक दोन्ही हा थकवा आपल्याला जाणवू शकतो. त्यामुळे पाणी भरपूर प्यायला हवं, ज्यामुळे आपल्या शरीरात ऊर्जा ही टिकून राहू शकते. त्यामुळे मासिक पाळीत पाणी तुम्ही भरपूर प्या. यानंतर व्यायाम. आता हलका आणि नियमित व्यायाम आपल्याला करायचा आहे, जसं की योगा किंवा स्ट्रेचिंग, यामुळे थकवा कमी होऊ शकतो. मासिक पाळी असताना आपल्याला मोठा असा कोणता जड व्यायाम करायचा नाहीये, तर अगदी हलके तुम्ही व्यायाम करू शकता, जेणेकरून तुम्हाला फ्रेश वाटेल आणि मासिक पाळीच्या वेदना किंवा पेटके यामुळे कमी होऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं चांगली झोप. झोप पूर्ण व्हायलाच हवी, कारण यामुळे शरीराला विश्रांती आणि ऊर्जेसाठी वेळ मिळतो. मासिक पाळी दरम्यान हार्मोनल बदल होतात, ज्यामुळे शारीरिक आणि मानसिक तणाव आपल्याला जाणवू शकतात. त्यामुळे चांगली झोप हार्मोनल संतुलन राखायला मदत करते. मासिक पाळी दरम्यान महिलांना अनेकदा पोटदुखी आणि पेटके येतात. चांगली झोप ही शरीराला आराम देते, वेदना आणि पेटक्यांची तीव्रताही कमी होते. तणावापासून तर दूर राहायलाच हवं, म्हणजे ध्यान, योगासनं, शारीरिक आणि मानसिक तणाव तुम्ही कमी करा. मज्जासंस्थेला शांत होण्यासाठी देखील योगा खूप महत्त्वाचा आहे. यावेळेला तुम्ही म्युझिक ऐकू शकता किंवा तुमच्या आवडत्या गोष्टींमध्ये गुंतू शकता. कॅफिनचं सेवन तुम्हाला अगदी कमी करायचं आहे, कारण त्यामुळे थकवा आणि तणाव वाढू शकतो. मासिक पाळीच्या दरम्यान कॅफिन तुम्ही घेऊ नका, यामुळे आपल्या शरीरात पी एम एसची लक्षणं वाढू शकतात आणि इतर समस्या होऊ शकतात. मासिक पाळीच्या दरम्यान काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही लक्षात ठेवायला हव्या. जसं जेवण तुम्ही व्यवस्थित करायला हवं, लोहयुक्त पदार्थांचा जेवणात समावेश करायला हवा आणि पुरेशी झोप घ्यायला हवी. यामुळे आपले हॅपी हॉर्मोन्स तयार होतात, मूड खूप छान राहतो आणि रक्ताभिसरण खूप चांगलं होतं आणि यामुळे शरीरातून हॅपी हार्मोन्स बाहेर देखील पडतात. अशक्तपणा दूर करण्यासाठी तुम्ही दिवसभर भरपूर पाणी प्या. मूड स्विंग आणि थकवा यापासून तुम्हाला आराम मिळू शकतो. तुम्हाला जितकं शक्य आहे तितकी स्वतःची काळजी घ्या आणि मासिक पाळी दरम्यान तुम्हाला कोणत्या प्रकारचा त्रास होतो आणि एकंदरीत तुमचा एक्सपिरियन्स काय आहे हे आमच्यासोबत शेअर करायला विसरू नका. यासाठी या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हेही मला जरूर कळवा आणि तुम्हाला माझ्याकडून कोणकोणत्या विषयावर व्हिडिओ अपेक्षित आहे, कोणत्या विषयावर तुम्हाला माहिती हवी आहे ते टॉपिक्स देखील तुम्ही कमेंट करून माझ्यापर्यंत पोहोचवू शकता. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.